हाय हॅलो नमस्ते, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर आज छान अशी तुमच्यासाठी रेसिपी घेऊन आलेली आहे आणि आजची रेसिपी आहे झटपट पटकन होणारी इडली आणि त्याबरोबर छान मस्त अशी खोबऱ्याची चटणी. तर व्हिडिओत बघतच असाल तुम्ही कसलं भारी दिसतंय ना, बघितलं की असं तोंडाला पाणी सुटतं आणि मस्त असं चटपटीत बनवायचं झटकन आणि खाऊन घ्यायचं असं नाश्त्यासाठी. आणि खाण्यासाठी कंटाळा करायचं नाही बरं का, छान मस्त खाऊन पिऊन घ्यायचं. तर चला तर मग बघूयात रेसिपी आणि नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा अगोदर दिवसभर तांदूळ छान भिजवून घ्यायचे, तांदूळ आणि उडदाची डाळ, आणि छान भिजवायचं बरं का. हे जेवढं जास्त चांगलं भिजल तेवढं लगेच बारीक होतं. तर जरा मी चांगलं छान भिजवलं होतं, हाताने असं चुरगळलं तरी सगळे तांदूळ तुटत होते. तर इकडं आदल्या रात्री मी सर्व हे बारीक करून ठेवलं होतं. स दुपारी चार वाजता दिवसभर भिजवून दुपारी चार वाजता मी हे सगळं मिक्स करून एकत्र, म्हणजे डाळ आणि तांदूळ एकत्र थोडं थोडं मिक्सरला लावून छान बारीक करून घेतलेलं बघा. डाळ आणि तांदूळ एक एकत्र बारीक होतं केलं ना खूप छान बारीक होते बघा आणि पटापटा होतं. जेवढं जास्त चांगलं भिजलेलं असेल तेवढं पटापटा बारीक होऊन जातं. आणि हे बारीक करायला कंटाळा पण करून टेक करायचं नाही, बनवून घ्यायचं, कारण उद्याच्या दुसऱ्या दिवशी छान चटपट चटपटीत असं खायला मिळत असते काय तर, म्हणून असं बारीक करून घ्यायचं. आणि बघू शकता इकडे व्हिडिओमध्ये सा छान बारीक करून ठेवलं होतं झाकून मी. आणि दुसऱ्या दिवशी बघू शकताय तुम्ही सकाळी उठल्या उठल्या मी जास्त काही बाहेर ठेवलं नव्हतं, फ्रीजमध्येच ठेवलेलं, कारण जास्त बाहेर ठेवलं का जास्त आंबट होतं म्हणून. तरी पण इतकं छान भिजलेलं होतं, बघू शकताय तुम्ही पातेलात पातेलं असं पूर्ण वर आलेलं. तर इकडं मी फायनली गॅस चालू केला आहे आणि गॅसवरती ठेवलं बघा इडलीचं भांडं आणि भांड्यामध्ये ओतलं पाणी. आणि माझं जर आतून अगोदर जळलेलं होतं, म्हणजे पाणी कमी पडलेलं आणि गॅस चालू राहिलेला, थोडं फार काळं झालेलं होतं, त्यासाठी मी इकडे लिंबू टाकून घेतला आहे बघा त्यामध्ये. आता इडल्या बनवल्यानंतर भांडं पूर्ण पांढरं शिपट असं निघून जातं बघा. ही एक सोपी ट्रिक आहे, भांडी स्वच्छ करायची, जरा काळवंडली असली तर लिंबू वगैरे टाकायचा, लगेच स्वच्छ होतात. तर इकडं इकडं प्लेटांना सगळ्या तेल वगैरे लावून घेतलं आणि त्यामधलं पीठ काढून घेतले आणि पिठामध्ये चवीनुसार मीठ, थोडासा खायचा सोडा टाकलेला आहे मी इकडं. आणि त्यानंतर थोडंसं जिरं पण टाकलेलं आहे, जिरं खूप आवडतात मला इडलीमध्ये म्हणून मी टाकलेलं होतं. तुम्ही टाकू शकता, नकोही टाकू शकता. त्यात मी पाणी वगैरे काहीच घातलेलं नाही, छान मस्त असं घट्टच बॅटर ठेवायला लागतं इडलीला. लई पातळ केलं म्हणजे ते इडलीच्या होलमधनं खाली गळते माझं, म्हणून मी जास्त पातळ केलेलं नाही आहे. तर छान असं ओतून घेतले बघा इकडे इडलीच्या प्लेटांमध्ये. आणि हे सर्व आता इडलीच्या भांड्यांमध्ये आपल्याला ठेवून द्यायचं आहे एक पाच ते सात मिनटं, त्याच्यावरती एक जड काही तर असं झाकून आणि त्यानंतर खोलायचं आहे. तर असाच व्हिडिओ कंटिन्यू बघत राहावा आणि रेसिपी आवडत असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा.
आणि मस्त असं तुम्ही पण छान असं चटपटीत बनवून खा. आदल्या दिवशी छान बारीक करून ठेवलं म्हणजे दुसऱ्या दिवशी असा ताप होत नाही लय. इडली तर बघा एक दहा मिनिटात बनवून तयार होते बघा खाण्यासाठी, नाश्त्यासाठी. तर झटपट आणि पटकन तयार होणारा नाश्ता आहे बघा. तर मस्त असं ठेवलं इकडं झाकून, तोपर्यंत म्हटलं चला आता चटणीची तयारी करूया. एक छान मोठा असा नारळ घेतला इकडं आणि तो मी आता फोडून घेते बघा. आणि फायनली फोडून घेतला आहे आणि याची मी आता छानशी चटणी बनवणार आहे. तर अगोदर मस्त असं चिरून वगैरे घेतलं मी, त्यामध्ये चार पाच मिरच्या, कोथिंबीर आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि हे सगळं मी मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये चवीनुसार मीठ ॲड केलेलं आहे. आणि हे सगळं बारीक करून घ्यायचं आहे आपल्याला छान मस्त असं. आणि त्यानंतर याला जिरं आणि मोहरी, कढीपत्ता याची फोडणी द्यायची आहे. माझ्याकडचा कढीपत्ता संपलेला आहे, त्यामुळे मी फक्त जिरं मोहरीचाच तडका देणार आहे इकडं. तर त्यासाठी थोडंसं तेल ओतून घेतलेलं आहे आणि तेलामध्ये मस्त जिरं मोहरी टाकून याचा मी तडका देणार आहे. आणि यामध्ये मी वरून आणि थोडीशी कोथिंबीर वगैरे टाकणार आहे, का तर माझ्याकडे कढीपत्ता नाही आहे त्यामुळं. आणि तोपर्यंत इकडं बघा आपल्या इडल्या छान अशा बनवून तयार आहेत. बोटाने हात लावून बघायचं, जर हाताला चिकटत नसेल तर मग छान वापरलेले असतात. आणि बघू शकताय फायनल लुक इडल्यांचा. दोन मिनटं थांबून जरा थंड होऊन देऊन मी लगेच इडल्या काढून घेतलेल्या आहेत बघा. जरा थंड होऊन देऊन काढलं म्हणजे पटकन निघतात आणि चिटकत पण नाहीत खाली. आणि मस्त अशा छान लुसलुशीत अशा बनलेल्या होत्या बघा. त्यावरती छान ही बनवलेली चटणी ओतून घेतली. कसलं भारी दिसतंय ना खायला, तर एकदम चटपटीत आणि असं झणझणीत लागतं बरं का, चटकदार असं. खूप मजा घेतली आम्ही या नाश्त्याची बरं का, लई भारी वाटलं. म्हणजे खाताना असं चटपटीत पोट भरून नाश्ता होतो. तुम्हाला पण व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा आणि रेसिपी नक्की ट्राय करा. भेटू असंच एक नवीन रे रेसिपी घेऊन. Bye bye.